नमस्कार मित्रांनो, सातवा वेतन आयोगाबद्दल अतिशय महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. अधिसूचना, सातव्या वेतन आयोगाची जी अधिसूचना आहे ती कधी निघणार आहे त्या संदर्भातली बातमी आहे. काय आहे संपूर्ण बातमी पाहूया आपण. सातवा वेतन आयोगाबद्दल लेटेस्ट अपडेट आलेला आहे. सातवा वेतन आयोग अधिसूचना येत्या 29 जानेवारीपर्यंत फेब्रुवारीत जानेवारीच्या वेतनातील थकीत रक्कम. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन जानेवारी महिन्यापासूनच लागू करण्यात येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग जानेवारी महिन्यापासूनच लागू झाला असून 29 जानेवारीपर्यंत अधिसूचना निघणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने दिली आहे. जानेवारी महिन्याच्या सुधारित वेतनाची थकबाकी फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. वेतन आयोगानुसार राज्य शासनाच्या विविध विभागातील पदे आणि संवर्गाच्या वेतन निश्चित करण्याचे वित्त विभागाचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. मात्र अधिसूचना निघण्यापूर्वीच जानेवारीची वेतन प्रक्रिया सुरू झाल्याने सुधारित वेतनाचा फरक फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात मिळणार आहे.